आज आपण बघणार आहे मसाला पनीर हे घरच्या घरी कसं बनवायचं. रेसिपी खूप सोपी आहे आणि तुम्ही एकदा जर हे पनीर बनवलं तर तुम्ही मार्केटमधून कधीच पनीर आणणार नाही. हे पनीर एकदम सॉफ्ट बनवून तयार होतं. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अमूलचं फुल फॅट दूध वापरलेलं आहे. कोणतेही दूध वापरलं तरी चालेल, पण फुल फॅट मिल्क असेल तर पनीर अजून छान बनतं. आता गॅसवरती आपण एक पातेलं ठेवूया. पातेल्यामध्ये आता इथे मी एक लिटर दूध घातलेलं आहे. एक लिटर दुधामध्ये आरामात दोनशे ते अडीचशे ग्राम पनीर तयार होतं, जर दूध फुल फॅट असेल तर. गॅसचा फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायचा आणि दुधाला एक उकळी आणून द्यायची. दूध चांगलं उकळल्यानंतर एक पाच मिनटं आपल्याला गॅसचा फ्लेम लो करून दूध पुन्हा पाच मिनटं आपल्याला उकळवून घ्यायचं आहे. दुधामध्ये छान उकळी आलेले आहे. दूध आता आपण पाच मिनटं उकळवून घेत आहे. दूध आता चांगलं उकळले आहे. इथे आता मी मसाला पनीर बनवणार आहे, त्यामुळे ह्याच्यामध्ये आता काही मसाले टाकणार आहे. जर प्लेन पनीर बनवायचं असेल तरी चालेल. आता इथे मी अर्धा चमचा रेड चिली फ्लेक्स टाकलेले आहे, अर्धा चमचा इथे मी धने क्रश करून घेतलेले होते ते टाकलेले आहेत, अर्धा चमचा इथे मी गरम मसाला टाकलेला आहे, अर्धा चमचा इथे मी काळी मिरी पावडर घातलेली आहे, थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. हे सर्व आता घालून आपल्याला दुधामध्ये एकत्र छान मिक्स करून घ्यायचं आहे. दुधामध्ये आपल्याला एकसारखं छान मिक्स करून घ्यायचं. यामुळे पनीरला खूप छान टेस्ट येते आणि तुम्ही हे पनीर असंही सॉटे करून खाऊ शकता. त्यानंतर आता इथे मी विनेगर घातलेलं आहे. विनेगर आपल्याला टू टेबलस्पून घालायचं आहे. जर तुमच्याकडे विनेगर नसेल तर तुम्ही लिंबूचा रस घालू शकता. एक ते दोन टेबलस्पून आपल्याला लिंबूचा रस घालून घ्यायचा आहे. आता विनेगर किंवा लिंबूचा रस घातल्यानंतर एक पाच मिनटं आपल्याला तसंच दूध उकळी आणून द्यायचं. त्यामध्ये आता इथे मी सॉल्ट घातलेलं आहे. चवीनुसार आपल्याला थोडंसं मीठ घालून घ्यायचं. गॅसचा फ्लेम आता बंद करून आपल्याला हे दूध थोडंसं थंड होऊन द्यायचं. त्यामुळे आता दुधातील पाणी सेपरेट होतं. थोडंसं दूध थंड झालेलं होतं. आता एका कपड्यामध्ये आपल्याला कॉटनच्या कोणत्याही एका कपड्यामध्ये हे ओतून घ्यायचं आणि पाण्याने एक ते दोन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं. त्यामुळे आता ह्याच्यातील विनेगरचा स्मेल सगळा निघून जातो. पाण्याने आता स्वच्छ धुवून घेतल्यानंतर आता आपल्याला ह्यातील पाणी सर्व काढून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता अशा प्रकारे आता आपल्याला हे पाणी सर्व काढून घ्यायचं आहे. यातील सर्व पाणी आता निघालेलं आहे. आता हे आपण एका पनीरच्या मोल्डमध्ये इथे मी ठेवलेलं आहे. जर पनीर मोल्ड नसेल तर तुम्ही असंच कपड्यामध्ये ठेवू शकता आणि त्याच्यावरून काहीतरी तुम्हाला वजन ठेवायचं आहे, त्यामुळे त्यातील पाणी एक्स्ट्रा असेल तर ते निघून जातं. आपल्याला तर हे पंचवीस ते तीस मिनटं हे असंच ठेवून द्यायचं आहे. आता इथे आपण चेक करूया पनीर आपलं तयार झालेलं आहे की नाही.
तुम्ही इथे बघू शकता पनीर एकदम परफेक्टली सेट झालेलं आहे. इथे मी एका प्लेटमध्ये पनीर काढून दाखवते. हे तुम्ही बघू शकता, दिसायला पण एकदम छान दिसत आहे आणि खायलाही खूप टेस्टी लागतं. तुम्ही पण ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून सांगा. मी इथे आता पनीर कट करून दाखवते. एकदम क्यूब्समध्ये पनीर एकदम छान कट होत आहे. तुम्हाला मग माझी ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही एक लाईक नक्की करा. हे पनीर एकदम दिसायला छान झालेलं आहे आणि एकदम सॉफ्ट बनलेलं आहे. तर चला भेटूया नवीन अशा एका रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.